नमस्कार मित्रांनो, मी उज्ज्वला करंजे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लॅपटॉपची बॅग तयार करणार आहोत. हे आपण कापड घेतलेलं आहे. या लॅपटॉपला आपल्याला कव्हर शिवायचे. आता लांबी आपली पंधरा इंच आहे आणि रुंदी आपली साडेनऊ इंच आहे. इथं आपण मापं लिहून घेतलेली आहेत. आता आपण कापडाची घडी घालून घेत आहोत. आता इथून आपण एक इंचावर खूण केलेली आहे आणि तिथून आपण माप घेत आहोत. पंधरा इंच घेतलेलं आहे. पंधरा इंच ही लांबी आहे आणि आणखीन पुढे एक इंच आपण शिवण्यासाठी सोडलं आहे. आता इथून आपण साडेनऊ इंच माप घेतलेलं आहे आणि पूर्ण आपण रेष मारून घेतली. आता इथं पण आपण एक इंच सोडलेलं आहे शिवणासाठी. आता इथून आपण साडेनऊ इंचावर आपण खूण करणार आहोत. आता एक इंच आपल्याला शिवण्यासाठी लागणार आहे म्हणून आपण पुढं एक इंचावर खूण करून घेतली. आता दोन्ही बिंदू आपण एकमेकांना जोडून घेणार आहोत. आता हे आपण कापड कापत आहोत. आता हे जास्त असलेलं कापड आपण काढून टाकत आहोत. आता हे लॅपटॉपचं कापड आपलं तयार झालं. आता हे घडी घातल्यानंतर असं दिसेल. आता आपण हे वर कापड टाकलेले याचा आपण चार्जरचा कप्पा करणार आहोत. आता जास्त असलेलं कापड आपण त्यातलं काढून टाकत आहोत.
अशा पद्धतीनं दुमडून आपल्याला चार्जरसाठी कप्पा तयार करायचा आहे. अशी मशीनवर टीप मारली की हा असा दिसेल. अशा प्रकारे हा कप्पा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आता यामध्ये असा चार्जर आपण ठेवणार आहोत. आता ही चेन आपण बसवणार आहोत. जेवढी चेन लागणार आहे आपल्याला तेवढी आपण कट करून घेत आहोत. आता या कापडाचे आपल्याला बंद काढायचे आहेत. हे कापड तिरकं आहे, ते आपण सरळ रेषेत कापून घेणार आहोत. हे कापड तिरकं असल्यामुळे ते सरळ करून घ्यायचे. आता जेवढे बंद हवेत तेवढ्या बंदावर आपण खून केलेली आहे. आपण अंदाजे बंद लहान मोठे लावू शकतो. आता हे बंद आपण कापून घेत आहोत. हे आपले दोन बंद तयार झाले. चेन लावण्यासाठी आपण कापडाला थोडा कट मारणार आहोत. आता आपण सरळ कट मारून घेतलेला आहे. आता आपल्याला दोन्ही ठिकाणी थोडा थोडा तिरका पण कट मारून घ्यायचा आहे, या बाजूला आणि त्या बाजूला असा. या बाजूला थोडंसं तिरकं आणि या बाजूला थोडं तिरकं, अशा पद्धतीने आपण कापून घेणार आहोत. आता या बाजूला पण आपल्याला दोन्हीकडे कट मारून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे चेन व्यवस्थित बसते.
आता चेन लावायला सुरुवात करत आहोत. ही आपली चेन झाली बसवून. आता या कापडांना आपण घडी घालून टिपा मारून घेणार आहोत चारी बाजून. हा झाला आपला कप्पा तयार. आता हा चार्जरचा जो कप्पा आहे तो आपण लॅपटॉपच्या कप्प्याला जोडून घेणार आहोत. आता इथं आपण टाचण्या लावत आहोत, म्हणजे आपलं कापड हलणार नाही. आता टिपा मारायला सुरुवात करत आहोत. या कापडाची घडी घालून याला आपण चेन शिवणार आहोत. अशा प्रकारे घडी घालून घेणार आणि कोपऱ्यातूनच आपण चेन लावायला सुरुवात करत आहोत.
आता बॅगेसाठी बंद शिवत आहोत. आता हे बंद आपण उलटे करून घेत आहोत, म्हणजे शिवण आत जाईल. आता आपण बॅगेला बंद जोडत आहोत. हे अशा पद्धतीने आपली लॅपटॉपची बॅग तयार झाली. आता आपण बॅगेत लॅपटॉप घालत आहोत. आता चेन बंद करत आहोत. आता चार्जरच्या कप्प्यात आपण चार्जर घालत आहोत. आता अशी आपली बॅग तयार झाली. ही झाली आपली लॅपटॉपची बॅग तयार.